वाचू आनंदे, लिहू आनंदे, खेळो आनंदे, गावो आनंदे, इतिहास रचू आनंदे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून महाराष्ट्रातील शैक्षणिक परंपरेतील एक अग्रणी ठरलेली श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराड ही संस्था स्वातंत्र्यपूर्व काळापासून कराडच्या शैक्षणिक इतिहासाला समरसून साक्ष देणाऱ्या श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडचा सर्व शाखातील ऐंशी वर्षांच्या प्रदीर्घ वाटचालीचा इतिहास, वर्तमानकाळ संस्था परिवारातील सर्व घटकांना, कराडकरांना अभिमानास्पद आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, थोर देशनेते माननीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, संस्था परिवाराचे श्रद्धास्थान कराड नगरीचे व तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय स्वर्गीय पी डी पाटील साहेब, संस्थेला प्रेरणेचा अखंड स्रोत असणारे माननीय स्वर्गीय प्र ल करंबेळकर यांच्याबरोबर तत्कालीन दिग्गज जाणकार मंडळींनी बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी आणि शिक्षकांच्या जीवनात स्थैर्य आणि सुरक्षितता निर्माण करण्यासाठी जे का रंजले गांजले त्यासी करूया आपुले या उदात्त हेतूंनी निर्मळ व प्रसन्न राष्ट्रीय वातावरणात एक जून एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडची मुहूर्तमेढ रोवली. महाराष्ट्रातील अनेक प्रसिद्ध साहित्यिकांनी, विचारवंतांनी, शिक्षणतज्ज्ञांनी, कलाकार श्रेष्ठींनी विविध शाखातील विविध कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानावरून मोठेपणा प्राप्त करून दिला. पूज्य साने गुरुजी, ज्ञानपीठ विजेते वि स खांडेकर, पु ल देशपांडे, सेनापती बापट, महाराष्ट्राचे गीत वाल्मिकी ग दी माडगुळकर, वसंत बापट, शांता शेळके, सरोजिनी बाबर, मंगेश पाडगावकर, ज्ञानपीठकार विंदा करंदीकर, प्राचार्य शिवाजीराव भोसले अशा नामवंत बहुआयामी दिग्गज विभूतींनी संस्थेच्या विविध ज्ञानशाखांच्या प्रांगणात येऊन आपले अनमोल सांस्कृतिक विचार मुक्तपणे मांडले, संस्थेचा गौरव केला. आपल्या व्यक्तिमत्वांनी अनेक विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना प्रगतीच्या प्रेरणा दिल्या. विविध ज्ञानशाखातून आपली सर्वांगीण व्यक्तिमत्वे फुलवून शेकडो माजी विद्यार्थी विद्यार्थिनी न्याय, वैद्यकीय, कृषी, संशोधन, अभियांत्रिकी, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, औद्योगिक, प्रशासकीय क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवीत आहेत. राज्य व राष्ट्रीय स्तरावर DIET, C C R T, S C R T इत्यादी शासकीय संस्थेतून आयोजित विविध उपक्रमात संस्थेतील विविध शाखातील शिक्षक यशस्वी सहभागी होतात. संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांबरोबरच पवित्र ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या आदर्श शिक्षकांनीही जिल्हा, राज्य, राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार मिळवून संस्थेच्या नावलौकिकात मोलाची भर टाकली आहे.
श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराड आपल्या विविध शाखातील विद्यार्थ्यांच्या जीवनरूपी पुस्तकातील कोवळी पाने ज्ञान, संस्कार, गुणवत्ता, विज्ञान, कला, क्रीडा आदींनी सजवून सर्वांगीणदृष्ट्या त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधण्याचा कसोशीने प्रयत्न करते. संस्थेची सहा माध्यमिक विद्यालये, तीन प्राथमिक विद्यालये, तीन पूर्वप्राथमिक विद्यालये, दोन उच्च माध्यमिक विद्यालये, भव्य व प्रशस्त इमारती, मैदाने, इंटरॅक्टिव्ह क्लासरूम, अत्याधुनिक व्यायामशाळा, भौतिक सुविधांनी सुसंपन्न असून सर्व शाखातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद अनुभवी, तज्ज्ञ, आदर्श व नम्र आहेत. श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडची ही प्रगतीची गाथा संस्थेचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री बाळासाहेब पाटील, संस्थेचे अध्यक्ष व सचिव माननीय श्री जयंत काका पांडुरंग पाटील व संस्थेचे खजिनदार माननीय श्री संजय पुरुषोत्तम बदियानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरोत्तर वाढतच आहे.